हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogs तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रताळ्याचा आणि बटाट्याचा किस करून दाखवणार आहे. तो कसा करायचा तो आपण पाहूया. तर हे मी एवढं मोठं रताळ घेतलेले आणि हे दोन बटाटे घेतलेले आहेत. तर ह्याची आता मी रताळ्याची साल काढून घेणार आहे आणि हे हे रताळ्यातलं अर्धा रताळा कापून तेवढाच मी किस घेणार आहे. अख्ख्या रताळ्याचा किस घेणार नाही, कारण रताळं खूप मोठं आहे. ह्याचं प्रमाण असं आहे की जर रताळ्याचा वा रताळ्याचा किस समजा एक वाटी असेल तर बटाट्याचा किस हा तीन वाटी असायला पाहिजे. जर ब निम्मं निम्मं जर घेतलं की दोन वाटी बटाट्याचा किस आणि दोन वाटी रताळ्याचा किस, तर थोडं ते गोड होतं, कारण रताळं गोड असतं म्हणून म्हणून एक वाटी मी रताळ्याचा किस घेणार आहे आणि तीन वाटी मी बटाट्याचा किस घेणार आहे. असा दोन्ही किस एकत्र मिळून तुम्हाला मी रताळा बटाट्याचा किस करून दाखवणार आहे. आजची रेसिपी ही आहे. आता आपण रताळं हे अर्धं कापून घेते मी. तर हे रताळं मी अर्धं कापून घेते. हे असं अर्धं कापून रताळं घेतलं तर मी हा भाग घेते आणि आता ह्याच्या साली काढून किसून घेणार आहे. या पद्धतीने साली काढायची. हे बघा, पूर्णतः साल काढून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने मी साल काढून घेते. अशा प्रकारे रताळ्याचं पूर्णतः मी साल काढून घेतले. आता आपल्याला हे रताळं किसायचं. आता मी रताळं किसून घेते. हे बघा, हे मोठ्या जे मोठा जो साईज आहे किसणीचा त्याच्याने मी किसून घेणार आहे. एकदम बारीक साईजने किसून घ्यायचं नाही आहे आपल्याला. ते मोठ्या मोठी जी डिझाईन आहे किसणीची त्याच्याने मी आता किसून घेते. हा बघा, असा किस येतो आणि हा लगेचच आपल्याला इथे पाण्यात घालायचा. इकडे मी पाणी घेतलं आहे भांड्यामध्ये, त्याच्यात मी हा किस घालते का तर काळा पडू नये म्हणून. त्या उर्वरित रताळं मी कि किसून घेते आणि तो किस मी पाण्यात घालणार. असं रताळ्याचा किस सगळा किसून घेतला आहे अर्ध्या रताळ्याचा आणि मी पाण्यात टाकलेला आहे. ते आता काळा पडू नये. आता आपल्याला बटाट्याचा किस करून घ्यायचा आहे. आता हा कच्चा बटाटा आहे, ह्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. अशा आकाराचे मी तीन बटाटे घेतलेत. त्याच्यात आपण साली काढून किस करून घ्यायचा आहे.
जरा मोठे बटाटे घ्यायचे म्हणजे पटकन किसून किसायला सोपं जातं. आता असा बटाटा सोलून घेतला, अजून दोन बटाटे मी साली काढून घेते. तर ही बघा अशा प्रकारे तीन बटाट्याच्या मी साली काढून घेतले, ते पण किसून मी पाण्यात टाकणार आहे. तो आवाजात कंपन्या येतात, नको आहे. तर ही किसणी आपण ह्याच्याने रताळ किसून घेतलं होतं, ज्या बाजूने घेतलं होतं ही अशी, तर तिथनंच आपल्याला आता बटाटा किसून घ्यायचा. बारीक आकाराची जी किसणीची बाजू असते त्याच्याने किसायचं नाही, तर मोठ्या आकाराची जी किसणी त्या बाजूने किसायचं आहे. बघा असा असा किस आला पाहिजे. बघ आता हाही मी पाण्यात टाकते, दाखव, हाही पाण्यात टाकते मी. ते सगळे बटाटे किसून घेते मी. असा किस किसून घेते मी आणि आता हा पाण्यात घालते. असा पाण्यात भिजवून ठेवायचा म्हणजे रंग जात नाही,
रंग नाही.
म्हणजे काळा होत नाही. आपण हा बटाट्याचा किस आणि रताळ्याचा किस पाण्यात घातलेला आहे काळा होऊ नये म्हणून. आता आपण घट्ट पिळून घ्यायचा आहे आणि बाजूच्या प्लेटमध्ये काढायचा आहे. आता आपण घट्ट हा किस पिळून घेऊया. चांगलं दाबून घट्ट पाणी काढून घ्यायचं आहे. दाखवतेस का? आणि आता ही रेसिपी दाखवताना इथे बाजूला पूजा चालली सत्यनारायणची, त्यामुळे थोडा आवाज येत असेल तुम्हाला, तर सांभाळून घ्या. पूजा इकडे चालू आहे, त्याचा आवाज येतोय. अशा प्रकारे हा सगळा किस मी पिळून घेते घट्ट आणि मग तुम्हाला दाखवते. तर हा बघा पिळलेला किस, हा बघा असा किस. आता सगळा किस पिळून घेऊन मग तुम्हाला दाखवते पुढे काय करायचं. हा बघा असा घट्ट पिळून मी आता किस घेतलेला आहे. आता पुढे काय करायचं ते पाहूया. कढई ठेवली, तर मी साजूक तूप घालते. उपासाचा किस मी तुम्हाला करून दाखवते. तुम्ही तेल तूप पण घालू शकता, पण उपासाच्या वेळेला तुम्ही तुपाची फोडणी करा.
चार चमचे साजूक तूप घातलंय, कारण उपासाला तेल चालत नाही, त्याच्यामुळे शेंगदाणा तेल असेल तर चालतं, नाहीतर दुसरी तेलं नाही चालत. त्यामुळे शक्यतो करून उपासाला तुम्ही साजूक तुपातलंच करा. तर दि जिरं दोन चमचे घातलंय, नंतर हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या घातल्या. लाल मिरच्या पण घातलेल्या आहेत. तुम्ही नुसत्या हिरव्या घालून केलं तरी चालेल, नुसती लाल घालूनही केलं तरी चालेल, लाल हिरव्या मिरच्या घालून केलं तरी चालेल. लाल मिरची आणि हिरवी मिरची घातली की अजून चव चांगली वाटते, रुचकर होतं kees. आता आपण kees घालून घ्यायचं आहे, गॅस कमी करायचा आहे. याचं प्रमाण असं काही नसतं. निम्मा kees जर आपण बटाट्याचा घेतला तर निम्मा रताळ्याचा घ्यायचा. जास्ती रताळ्याचा kees घातला तर ते kees एकदम गोड होतो, तो खायला चांगला नाही वाटत. चवीनुसार मीठ घालतीये. गॅस मिडियमपेक्षा कमी करायचा आणि हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यावर झाकणी ठेवते, म्हणजे वाफ दिली म्हणजे रताळ्याचा आणि बटाट्याचा kees शिजेल. आणि गॅस बारीक करायचा. आता आपण झाकण काढून घेऊया. बस, हलना चांगला हलवून घ्यायचा आहे, थोडासा खरवडून घ्यायचा आहे, कारण खाली बटाटा आणि रताळ्याचा kees हा चिकट असतो, तो थोडाफार लागतोच, त्याच्यामुळे खरवडून घ्यायचं आहे.
नेक्स्ट स्मोकी वास येतो त्यामुळे खाली तो लागतो ना कीस, तो खरवडून काढायचा, म्हणजे त्याला किसाला खरपूस म्हणतात ना, तो वास लागतो. आता झाकण ठेवायची गरज नाही आहे, असाच परतत आपण राहायचं आहे. सारखा सारखा चमचा परतून घ्यायचा आहे आपल्याला, चमचा हलवून दोन दोन मिनिटांनी परतून घ्यायचं. हा श कीस व्हायला पाच मिनिटात हा कीस तयार होतो. हा एरवी ब्रेकफास्ट म्हणून पण खाऊ शकता, एवढं ते पौष्टिक आहे, कारण रताळ आपलं रताळ आपल्या आरोग्यास अतिशय पौष्टिक म्हणून मानलं गेलेलं आहे कंदमूळ असल्यामुळे. तर तुम्ही हा एरवी पण कीस करून ब्रेकफास्टला खाऊ शकता. आता आपला कीस होत आला आहे. असा खालना चमच्याने खरवडून घ्यायचं आहे, थोडासा चिकटतो ना कीस, त्यामुळे. अतिशय पौष्टिक पदार्थ आहे जो तुम्ही एरवी पण करून खाऊ शकता आणि सगळ्यांना आवडतो. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही जरूर करून बघा. आता आपला हा कीस झाला आहे, हा बघा पूर्णतः झाला आहे, पूर्ण रताळ आणि बटाट्याचा कीस शिजला आहे. तर ही चिरलेली कोथिंबीर मी घालते, त्याच्याने अजून चविष्ट होते. कोथिंबीर घातल्याने अजून कीस आपलं रुचकर होतो, म्हणून कोथिंबीर घाला. आता आपला हा कीस झालेला आहे. आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. अशा प्रकारे मी तुम्हाला रताळ्याचा आणि बटाट्याचा कीस एकत्र करून कसा करायचा कीस तो दाखवलेला आहे. आणि अतिशय हा पौष्टिक पदार्थ आहे, तर तुम्ही उपासाला आणि एरवी पण तुम्ही जरूर करून खा मी दाखवल्याप्रमाणे. आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, शेअर करा. Thank you.